हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. आपण तिसावा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
कृष्ण भावना भावित व्यक्ती निश्चितच भगवान श्रीकृष्णांना सर्वत्र पाहते आणि सर्व काही श्रीकृष्णांमध्ये पाहते. अशी व्यक्ती भौतिक प्रकृतीच्या सर्व निरनिराळ्या अभिव्यक्तींना पाहत असल्याचे दिसते, परंतु सर्व काही श्रीकृष्णांच्याच शक्तीचे प्रकटीकरण असल्याचे त्याला ज्ञान असल्याने प्रत्येक गोष्टीत त्याला श्रीकृष्णांच्या उपस्थितीची जाणीव असते. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना अनेक मुद्दे मांडत आहेत. तर काही मी नोट्स काढल्यात, त्यामुळे हे तात्पर्य आहे त्याच्यात जरा मोठं होणार आहे एक्सप्लेनेशन. तर <clears throat> हा जो कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे, म्हणजे जो तो काय करतो आहे, कृष्ण भक्ती करतो आहे. कृष्ण भावनेमध्ये आपलं जीवन पूर्ण त्याचं मग्न आहे. जीवनाचा केंद्रबिंदू त्याने भगवान श्रीकृष्णांना बनवलेला आहे. तर असा व्यक्ती जेव्हा पाणी बघतो, अग्नी बघतो, काही शब्द ऐकतो कानाने, तेव्हा त्या सगळ्यामध्ये तो भगवान श्रीकृष्णांचा अनुभव करत असतो. तर तो जाणतो की अशी कोणतीही वस्तू नाही, अशी कोणतीही शक्ती नाही जी भगवान श्रीकृष्णांकडून आलेली नाहीये. म्हणजेच काय, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू ही भगवंतांची आहे हे त्याला पूर्णपणे जाणीव आहे. पण वैष्णवाचार्य समजवतात की जेव्हा एखादा मनुष्य एखाद्या वस्तूला भगवंतांची शक्ती आहे या रूपात पाहत नसतो, तेव्हाची परिस्थिती कशी असते? तेव्हा त्या मनुष्याला हरे कृष्णा, तेव्हा त्या मनुष्याला काय वाटतं की ही जी वस्तू आहे ती माझ्या उपभोगासाठी आहे. म्हणजे त्याची त्या वस्तूप्रती काय आहे, उपभोगाची भावना असते. आणि मग असा माणूस काय म्हणायला लागतो, ही वस्तू माझी आहे, तिचा मी उपभोग करेन. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात की हे जे भौतिक जगत आहे ते एका धर्मशाळेप्रमाणे असते. तर धर्मशाळा म्हणजे काय, पूर्वीच्या काळी अनेक लोक विविध धर्मस्थळी तीर्थक्षेत्री दर्शन घेण्यासाठी पायी पायी यात्रा करायला निघत. आणि ह्या तीर्थक्षेत्रांवर या तीर्थक्षेत्रांमध्ये अनेक सारे धनी श्रीमंत लोक काय करायचे, या येणाऱ्या यात्रेकरूंसाठी धर्मशाळा बांधायची, पाणपोया उघडायचे. म्हणजे काय, जेणेकरून हे जे तीर्थयात्री आहेत ते या धर्मशाळेत काही दिवस निवास करतील आणि आपल्या पुढच्या तीर्थक्षेत्राच्या प्रवासाला जाऊ शकतील. तर अशी जी धर्मशाळा असते त्यात कुणीच कायम राहत नाही. तर म्हणजेच काय, धर्मशाळा ही कायम राहण्यासाठी नसते. तसंच त्या ते उदाहरण देऊन वैष्णवाचार्य म्हणतात की ही हे जगत आहे ते कशाप्रमाणे आहे, एका धर्मशाळेप्रमाणे आहे आणि आपण मनुष्य देह धारण करून या भौतिक जगतात आलो आहोत. तर मग आपण या भौतिक जगताकडे धर्मशाळा म्हणून पाहायचं आहे. तर मी काय करेन, मी इथे राहीन या भौतिक जगतात, भगवान श्रीकृष्णांची भक्ती करेन, असं त्यांनी जाणलं पाहिजे. जर मनुष्यामध्ये ही बुद्धी आली की काय, एकही वस्तू माझी नाहीये, सगळं काही भगवंतांचंच आहे, अगदी हे मला प्राप्त झालेलं शरीर आहे हे पंचमहाभूतापासून बनले आणि पंचमहाभूत भगवंतांकडून आली आहेत, म्हणजे हे माझं शरीर सुद्धा भगवंतांचंच आहे. तर मग तो मनुष्य स्वतःची सगळी शक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती करण्यात लावतो आणि प्रत्येक गोष्टीचा वापर तो भगवंतांच्या सेवेत करतो. तर असा भक्त आहे तो भगवंतांसाठी स्वयंपाक करतो, भगवंतांना नैवेद्य दाखवतो आणि मगच काय आहे तो कृष्ण प्रसाद खातो. मनुष्याने प्रत्येक गोष्ट भगवंतांचा प्रसाद म्हणून स्वीकारायला हवी असं समजवलं जातं. तर मनुष्य जेव्हा भगवंतांच्या सेवेत आनंदाने मग्न होतो तेव्हा काय, त्याच्या मनात भगवंतांविषयी आणखीन आणखीन प्रेम वाढायला लागतं. तर असा हा जो भक्त आहे त्याला काय आहे, इथे आपण वाचलं की कृष्ण भावनाभावित व्यक्ती आहे तो निश्चितच भगवान श्रीकृष्णांना सर्वत्र ती व्यक्ती आहे ती पाहते. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांशिवाय कोणतीही गोष्ट अस्तित्वात राहू शकत नाही आणि श्रीकृष्ण हेच सर्व गोष्टींचे अधिपती आहेत, हेच कृष्ण भावनेचे आधारभूत तत्व आहे.
तर भगवान श्रीकृष्णांशिवाय कोणतीही गोष्ट अस्तित्वात राहू शकत नाही हे आपण आता वाचलं. आणि हा भक्त काय जाणतो की मी सुद्धा भगवंतांशिवाय अस्तित्वात राहू शकत नाही. भगवंत काय आहेत? प्रत्येक गोष्टीचे, सर्व गोष्टींचे अधिपती, स्वामी, मालक, नियंत्रक, पालन पोषण करता आहेत. तर हे काय आहे? पूर्ण हे सगळं ज्ञान आहे ते कृष्ण भावनेचं आधारभूत तत्व आहे. तर ही जी कृष्ण भावना, यामध्ये काय शिकवलं जातं? हेच शिकवलं जातं की मी आत्मा आहे, मी भगवंतांचा दास आहे, भगवंत माझे स्वामी आहेत, मी कृष्णाचा आणि भगवंत माझे, तर मला त्यांची सेवा करायची आहे. तर प्रत्येक जीवाचं हेच कर्तव्य आहे. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास, तो भगवंतांचा सेवक आहे. त्यामुळे भगवंतांची सेवा करणं हेच जीवाचं परम कर्तव्य आहे. तर जेव्हा असा हा जो मनुष्य आहे तो भगवान श्रीकृष्णांची सेवा करायला लागतो तेव्हा काय आहे, त्याचं जे अज्ञान आहे, आध्यात्मिक गोष्टींविषयीचं अज्ञान, ते हळूहळू हळूहळू नष्ट होत जातं आणि त्याचं हृदय आहे, मन आहे ते शुद्ध होत जातं. आणि मग भक्ताचा पूर्ण विश्वास म्हणजे होतो, त्याला एक विश्वास येतो, काय? अवश्य रक्षिबे कृष्ण, तर भगवंत आहेत ते माझं रक्षण करणार आहेत. तर हे सगळं आपल्याला कृष्ण भावनेमध्ये शिकवलं जातं. पुढे वाचते आहे, कृष्ण भावना म्हणजे कृष्ण प्रेमाची कृष्ण प्रेमाची परिपक्वता होय आणि ही स्थिती भौतिक मोक्षाच्याही अतीत आहे. अतीत आहे म्हणजे पलीकडे पलीकडची आहे. तर भौतिक मोक्ष म्हणजे जाणून घेऊया, जन्म मृत्यू जरा व्याधी याच्या चक्रातून मुक्त होणं म्हणजे भौतिक मोक्ष. किंवा काय आहे, शारीरिक स्तरावर न राहता आत्मा स्तरावर राहणं मनुष्याने, ही पण काय आहे, भौतिक मोक्ष याला म्हटलं जातं. किंवा त्रितापापासून मुक्त होणं यालाही भौतिक मोक्ष म्हटलं जातं. हे एवढं आपल्याला भौतिक मोक्षाबद्दल कळलं. इथे लिहिलं आहे की अ, अ, ही स्थिती ही स्थिती कृष्ण प्रेमाची परि परिपक्वता जी आहे ही स्थिती भौतिक मोक्षाच्याही अतीत आहे. म्हणजेच काय आहे, हे भौतिक मोक्षापेक्षा हे जे कृष्ण प्रेम आहे ते श्रेष्ठ आहे. तर कशा प्रकारे श्रेष्ठ आहे ते बघूया. तर जेव्हा भौतिक मोक्ष होतो तेव्हा काय होतं, जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मुक्तता होते. तर तेव्हा हा जो जीव आहे तो आत्म्याचा आनंद प्राप्त करतो. म्हणजेच याला म्हटलं जातं की एखादा व्यक्ती आहे तो रोगातून मुक्त झाला आहे. तर म्हणजे मनुष्याची सुदृढ जी निरोगी अवस्था आहे त्याला जर शून्य म्हटलं तर आजारी अवस्था काय आहे? निगेटिव्ह, मायनस आहे. हा, तर आजारी होता म्हणजे निगेटिव्ह होता तो, आणि आता तो आजार पण गेलाय तर तो नॉर्मल झालेला आहे. हा, तर अशी अवस्था आहे रोगमुक्त अवस्था. तर एखादा मनुष्य आहे ज्याला खूप तहान लागली आणि त्याला एक ग्लास पाणी मिळतं तर त्याची काय तहान भागते त्या वेळापुरती. हा, पण जर <clears throat> भगवान श्रीकृष्णांची एखादा व्यक्ती भक्ती करतो आहे तर त्याला आनंद मिळतो आहे, तर त्याच्या आकाराची तुलना कशी केली जाते? समुद्राशी केली जाते. म्हणजे एक असे ढोबळ मानाने वैष्णवाचार्य उदाहरण देतात की हे मोक्षाचा आनंद एक ग्लास पाण्याप्रमाणे आहे, तर भक्ती करून जो आनंद मिळतो तो कसा आहे? समुद्रा एवढा आहे. तर एका समुद्रामध्ये किती ग्लास पाणी मिळून म्हणजे किती ग्लास पाणी असेल, आपण तुलनाच करू शकत नाही. तर जेव्हा हा जो भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतो आहे आणि भक्तिमय जीवन जगतो आहे, भगवान श्रीकृष्णांना केंद्रबिंदू ठेवून सगळी कार्य करतो आहे, तेव्हा काय होतं, भगवान श्रीकृष्णांप्रती जे त्याचं कृष्ण प्रेम आहे जे त्याच्याच हृदयामध्ये सुप्त अवस्थेत असतं, तर ते प्रेम आहे ते जागृत व्हायला लागतं. तर आपण सगळे जीव आहोत ते भगवंतांचेच अंश आहोत आणि भगवंतांचीच आपण कायम सेवा केली आहे. पण आपल्याला अशी बुद्धी झाली की मला वेगळं होऊन इंद्रिय तृप्ती करायची आहे म्हणून या भौतिक जगतात आपल्याला पाठवलं गेलं. इथे भौतिक जरी भौतिक जगतात भौतिक शरीर देऊन आपल्याला इंद्रिय सुखासाठी प्रयत्न करायला सगळी सुविधा दिली गेली. <clears throat> पण आपल्या सगळ्यांच्या हृदयात काय आहे, आपण भगवंतांची आधी पण सेवा केली आहे, त्यामुळे भगवंतांच्या प्रतीचं जे प्रेम आहे ते झोपलेल्या निद्रिस्त अवस्थेत आहे. पण जेव्हा आपण पुन्हा आता या जीवनात भगवंतांचे भक्त मिळालेत, भगवंतांविषयी श्रवण करतो आहोत अधिकृत परंपरेतून आणि भक्तांच्या संघात भक्तिमय सेवा करतो आहे, तर ते हृदयातलं जे कृष्ण प्रेम आहे झोपलेलं आहे ते जागृत व्हायला लागतं, जागं व्हायला लागतं. आणि मग असा हा जो भक्त आहे तो भक्तीतलं जे कोणतंही कार्य करतो आहे, जसं तो भगवद्गीता वाचतो आहे किंवा श्रीमद भागवतम कोणतंही वैदिक शास्त्र वाचतो आहे किंवा श्रवण करतो आहे, हरे कृष्ण महामंत्राचा नामजप करतो आहे आणि कानाने लक्षपूर्वक तो नामजप तो ऐकतो आहे किंवा कोणतंही भक्तिमय कार्य करतो आहे, तर ते कार्य करताना त्या भक्ताला असीमित असं सुख प्राप्त होतं. तर असं जे सुख असतं ते भौतिक मोक्षाद्वारे प्राप्त होत नाही. म्हणून इथे जे म्हटलं आहे ना की ही स्थिती भौतिक मोक्षाच्याही अतीत आहे. तर भगवान श्रीकृष्णांची भक्ती करून प्रेम भक्ती जेव्हा व्यक्ती करतोय, म्हणजे मोठ्या प्रेमाने सर्व भक्तिमय कार्य करतो आहे, तेव्हा त्या भक्ताला सुखाचा अनुभव येतो. आणि असाम भक्त आहे तो मोक्ष किंवा या भौतिक जगतातून मुक्ती मिळायला हवी असे विचार करत नाही, इच्छा करत नाही आणि तशी प्रार्थनाही करत नाही. जसं श्री चैतन्य महाप्रभूंनी शिक्षाष्टकम ह्या प्रार्थना लिहिल्या आहेत, त्यातली एक प्रार्थना आहे ना, मम जन्मनी जन्मनीश्वरे भवता भक्तीर अहैतुकी त्वयी. तर भक्त भगवंतांकडे काय प्रार्थना करतोय? भगवंता मला मोक्ष नको, मला जन्मोजन्मी तुमची अहैतुकी भक्ती करायला मिळू दे. तर अहैतुकी भक्ती म्हणजेच काय आहे? कोणताही भौतिक हेतू न ठेवता केलेली कृष्ण भक्ती. भौतिक हेतू म्हणजे काय, मला हे काहीतरी प्राप्त होईल अशा विचाराने काही कार्य करणं. पण भक्त आहे तो अहैतुकी भक्ती करतो. तर अशी अहैतुकी भक्ती केल्यामुळे हा भक्त आहे त्याला भगवान श्रीकृष्णांप्रती प्रेम भक्ती प्राप्त होते आणि त्यामुळे भक्तीमधलं कोणतंही कार्य केलं तर त्या भक्ताला असीमित, अनलिमिटेड, प्रचंड असा आनंद प्राप्त होतो. आणि म्हणून म्हटलंय की ही जी कृष्ण प्रेमाची जी स्थिती आहे ती भौतिक मोक्षाच्या अतीत आहे, पलीकडची आहे.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, तर आपण उरलेलं तात्पर्य उद्याच्या भागात वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.